नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. Manoj Jarange Patil पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. स्थगित केलेलं उपोषण 20 तारखेपासून सुरू करणार आहेत. बघूयात काय म्हणतायत Manoj Jarange Patil.
उद्याचे उद्या निर्णय होणार होता, परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या दर्शनाला जायचं, मला एक वापस यायला, कारण 15 तारखेला मी तिथे आहे, म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते. 16ला मी वापस येणार आहे. 17 तारखेला महाराष्ट्रातील धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझ्या हस्ते पूजा ठेवली विठुरायाची, त्यामुळं माझा 17 तारीख पण गेली. 18 आणि 19 दोनच दिवस माझ्या हातात आहेत. सरकारने जर, मी आणखीनही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला पण जायचं नाही. आमचा आग्रह एवढाच आहे, आम्ही ओबीसी आरक्षणात येत, आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही. म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो, जर तुम्ही आज रात्रीत नाही दिलं, कारण मी 2-4 दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय. आता मेलो तरी माग हटणार नाही, पण मराठ्यावर गुलाल मी टाकणार आहे. दुसरं सांगतो, याला जोडून माझ्या पुढे दुसरा पर्याय नाही. मला मराठ्यांची शक्ती वायाला घालायची नाही, मला वाईट पाऊल उचलायचं नाहीये. तुम्हाला याला जोडून सांगतो, 20 तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका, मग तुमच्या लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो. ऐका ना, अगोदर ऐका नंतर नाही म्हणा. अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा. उपोषण करू नका तुम्ही म्हणा, पण पुढचं ऐका. 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण सुरू होणार, पण पुढं काय सांगतोय ते ऐका. 20 तारखेला मराठ्यांनी 288 उमेदवार उभा करायचे का पाडायचे, हे 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका, नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणले तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही, पण आधी व्यवस्थित ऐका. 20 तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर 208 पाडणारे बी 288 आणि मुंबईला बी जाणार मराठी.
शेवटचा चान्स, तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त. तुमच्या घाई गडबडीमुळे माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची, गोरगरिबाच्या राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची, ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही. म्हणून माझं मत पूर्ण आधी समजून घेत जा. मला पुन्हा एक संधी द्यायची, कारण मी उद्याची उद्या सुरू करणार होतो. मी तुम्हाला मायबाप मानलंय, त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही. मला उद्या सुरू करायचं होतं, पण मी 15 दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथं जाणंही जाणं आहे. म्हणून 20 तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू. 20 तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची, ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि 288 पाडायचे का उभे करायचे. कारण 20 तारखेला पुन्हा सांगतोय, 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन 288 उमेदवार उभे करायचे का पाडायचे, एक. आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं, या दोन्ही तारखी आपण 20 तारखेला तारखी ठरवू. पण 20ला आमरण उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं, त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला, हे जर इथं सकाळी 11ला रॅली सुरू झालेली, इथं यायला किती वाजले रे? अयो छगन भुजबळ हागूट लागत आहे आता. आता काय खरं नाही राहिलं, आता कार्यक्रमच झाला त्याचा, ते झोपत नाही आता. आषाढाच्या आधी संडास लागेल त्याला आता. बरं बराबरी तरी कोणाची करावं हे बी त्याला कळत नाही राहते, बधीर डोक्याचे. मराठ्यांचे कुठं बरोबरी करीत असतेत का? अरे बाबा नुसतं मराठ्याचं बघ एक बी हालत आहे का? छगन भुजबळ आणणार कोणतरी इमानाने वरून हेलिकॉप्टर दाखर त्याला हालत आहेत का मराठे? सकाळपासून उपाशी तरी हालणार. आणि माझ्या पोटात काही नाही, एक बिस्किट दिलं आम्हाला कोण काय चालता चालता, तुम्हाला बघितलं की मला ऊर्जा येते, कारण तुम्हीच माझ्या मायबाप आहेत आणि तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या अंगात हत्तीचं काय 10 10 20 20 100 100 हत्तीचं बळ चढतंय. मी कोणाला मोजतच नाही तुमच्या पुढं.
माझा पण फक्त समजून घेत जा, मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, मी जाहीरपणानं सांगतो, तुम्ही आरक्षण द्या, मी 20 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही नाही दिलं तर ह्या गर्दीवर एक लक्षात घ्यावा, ही फक्त संभाजीनगरची, छत्रपती संभाजीनगरची, मराठवाडा आणि महाराष्ट्रातली, विदर्भातल्या कुणबी मराठ्यांची, खानदेशातल्या कुणबी मराठ्यांची ही जर लोखंड ही लाट जर तिकडं निघाली ना, 300 किलोमीटर जागा लागणार आहे ह्या टायमाला मला चालायला नुसते 300 किलोमीटर. खरं सांगतोय, चाष्टावर आता नेऊ नका. एक संधी आणखी सरकारला द्यायची, मग नाही. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायला ना मी तुम्हाला काय सांगायलो मी, 20 तारखेला सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला बोलून घेऊ किंवा महाराष्ट्राची बैठक कधी लावायची ही तारीख आपण आपल्यात का होईना डिक्लेअर करू. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करायची, 288 उभा करायचे कोणत्या दिवशी का पाडायचे या या तारखेला ठरवण्यात येईल. त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं अमुक अमुक मैदानावर यावं. 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. 20 तारखेला बैठक नाही या महाराष्ट्राची. 20 तारखेला आमरण उपोषण सुरू करणार, पण त्या दिवशी आपण पुढची तारीख ठरवणार. या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी यासाठी यायचं की 288 उभा करायचे का पाडायचे, आणि दुसरं मुंबईला कोणत्या तारखेला जायचं. 2 तारखे 20 तारखेला आपण ठरवू, त्या तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी यायचं. एकदा जे ठरलेलं आहे त्याच्यात फिरून बदल नाही. जसं मी पाडा म्हणायचा बदल केला नव्हता तसा बदल नाही. बसणारे टेकणारे खाली उची 5च मिनिटं कोपऱ्या कापऱ्याला करायला जागा त्याला. छगन भुजबळ नाही का आता कोपऱ्या कापऱ्यात जागा केली, इकडं सरक तिकडं सरक, जागा करायची शिका आपल्यात. माईबाप मराठ्यांनो, आपल्याला न्याय लोक हे नाही देणार, पण एक काम चांगलं झालं, भाजपमधल्या सामान्य मराठ्यांच्या लक्षात आलं, ज्यांना आपण मोठं केलं ते आपल्या लेकराला आरक्षण नाही देत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या असणाऱ्या सामान्य मराठ्यांना वाटलं आता मात्र हे आपल्याला आरक्षण देत नाहीत, त्यापेक्षा हे विरोधक नको आणि महायुती पण नको, आपल्या लेकराच्या बाजूने राहायचं. हे काम खूप चांगलं झालं. दुसरी गोष्ट सांगतो, काल जे 17-18 आमदार निवडून आलेत विधान परिषदेला, हे सगळेचे सगळे बावळे मराठ्याचं मतदान घेऊन निवडून आलेले बर का. जेवाले आमदार हे मतदान होतं आमदाराचं, पण ते निवडून गेलेला आमदार आमच्या मतदानावर गेलेला.
ज्या मराठ्याच्या आमदारांनी विधान परिषदेच्या आमदाराला मतदान केलं असेल आणि त्याच्या मतावर जो उमेदवार आमदार झाला असेल त्या विधान परिषदेच्या आमदाराला मराठ्याच्या मतदान केलेल्या आमदाराने फोन करायचे आणि त्याला सांगायचं, मतदान म्या केलंय बुवा, पण जातीवाद करू नको. संभाजीनगरला इतकी बेकार रॅली निघाली होती, जातीवाद करणारा.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange पाटील. मराठवाडा दौरा Manoj Jarange पाटील यांनी आज पूर्ण केला. एक महिन्यापूर्वी आजच्याच दिवशी Manoj Jarange पाटील यांचं उपोषण सोडवण्यात सरकारला यश आलं आणि त्यानंतर 13 जुलैचा अल्टिमेटम हा सरकारला पुन्हा एकदा देण्यात आला. एक महिन्याचा वेळ सरकारला देण्यात आला आणि त्या दरम्यान Manoj Jarange यांनी मराठवाड्याचा दौरा केला. हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा होता. या दौऱ्यामध्ये आज Manoj Jarange पाटील यांचा शांतता रॅली आणि सभा ही छत्रपती संभाजीनगरला पार पडली. या सभेला संपूर्ण मराठवाड्यातून आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या दौऱ्याची सांगता झाली. आता आषाढी आणि आषाढी वारीची सध्या खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय हा पंढरीच्या दिशेने निघालेला आहे. वाखरी या ठिकाणी माऊलींचं रिंगण आहे आणि या रिंगणासाठी किंवा पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आपण पंढरपूरला आणि वाखरीला जाणार आहोत असं आज Manoj Jarange पाटील यांनी या जाहीर सभेतून स्पष्ट केला. त्यानंतर नारायणगड या ठिकाणी विठुरायाच्या पूजेसाठी आपल्याला आमंत्रित केल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि हा सगळा दिनचर्या जर पाहिली तर साधारणतः 19 तारखेपर्यंत ही सगळी दिनचर्या आहे आणि 20 तारखेपासून आपण पुन्हा एकदा उपोषणाला बसणार. जे स्थगित केलेलं उपोषण होतं ते उपोषण आपण 20 तारखेपासून सुरू करणार असं Manoj Jarange पाटील यांनी घोषित करताच प्रचंड मोठा आवाज, जनतेचा आवाज हा खालून आला आणि जनतेने Manoj Jarange पाटील आता उपोषण करायचं नाही, मुंबईकडे जाऊ अशा आशयाच्या घोषणा जनतेने दिल्या.
परंतु हे सांगत असताना मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला शांत केलं आणि शांत करत असताना त्यांनी असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केली. त्यांनी पुढचा प्लॅन या संदर्भाने आपल्यासमोर ठेवला आहे, तो तुम्ही ऐकलेलाच आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे आता आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन, डोळ्यासमोर ठेवून खूप बारकाईने आपण काम करतो आहोत. आपण जर चिखलात फसलो, रुतलो तर काय काय होऊ शकतं या सगळ्या गोष्टींची वाच्यता मनोज जरांगे पाटील यांनी आत्ता केली आहे. मराठा समाजाला आरक्षण तर मिळवून द्यायचंच आहे, पण चपला सकट या नेत्यांनी पाया पडलं पाहिजे अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे, अशा आशयाचे वक्तव्य यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलं. मराठा समाजाला एका उंचीवरती आपण घेऊन जाणार आहोत, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण लढणार आहोत, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आवर्जून मराठा बांधवांना सांगितलं. तर मंडळी, येत्या 20 तारखेला आपण उपोषणाला सुरुवात करणार. ह्यावेळेसचं उपोषण अत्यंत कठोर असणार आणि आपण त्यापुढे एक तारीख ठरवणार, एक मैदान ठरवणार आणि जशी अंतरवाली सराटी या ठिकाणी 1.5 कोटी मराठ्यांची भव्य विराट सभा जी पार पडली, तशी सभा किंवा तशी एक विराट जनसमुदाय एकत्र येणार आणि त्या ठिकाणाहून आपण विधानसभेला उमेदवार द्यायचे की पाडायचे हे ठरवणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलं. हे सांगत असताना आपण 20 तारखेला उपोषण सुरू करणार. येत्या काही दिवसात 20 तारखेच्या नंतर आपण एक मैदान ठरवणार. या मैदानावरती विराट जनसमुदाय एकत्रित येणार आणि त्या विराट जनसमुदायाच्या समोर आपण घोषित करणार की आपल्याला उमेदवार द्यायचे की पाडायचे. आता उमेदवार पाडायचे हे आपण लोकसभेला सांगितलं होतं आणि त्यावरतून आपण तसूभरही हललेलो नाहीये याची देखील पुनरुच्चार मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस केला. आणि हा पुनरुच्चार करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी आता देखील उमेदवार द्यायचे की पाडायचे हे आपण 20 तारखेनंतर एका विराट जनसभेसाठी आपण मैदान ठरवणार. या मैदानावरती हे समुदाय एकत्रित येणार आणि या एकत्रित आलेल्या समुदायाच्या समोर आपण ह्या घोषणा करू, तुमच्या साक्षीने या घोषणा करू, असं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून मराठा समाजाला संबोधित केला.
तर मंडळी, आगामी निवडणुका या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आणि मराठा समाजाचं जे एकीकरण झालं आहे, ज्या पद्धतीनं मराठा समाज हा एकत्रित झाला आहे, तो एकत्रित झालेला मराठा समाज आणि एकंदरीत आत्ताची परिस्थिती या सगळ्या गोष्टींकडे जर का आपण बारकाईने पाहिलं तर निश्चितच आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महायुतीच्या समोर प्रचंड मोठं आव्हान हे मनोज जरांगे पाटील यांचं राहणार आहे. मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात, कशा पद्धतीनं निर्णय घेतात, किती मोठा निर्णय घेतात हे आता येणाऱ्या 20 तारखेच्या नंतरच कळू शकणार आहे. एका अर्थाने सरकारला पुन्हा एकदा पुढचे 7 दिवसाचा वेळ हा मिळालेला आहे. आज 13 तारीख आहे, 20 तारखेला आपण ठरवणार आहोत आणि 20 तारखेच्या नंतर आपण एक मैदान ठरवू. त्या मैदानावरती सभा बोलवली जाईल, त्या मैदानावरती विराट असा जनसमुदाय एकत्र येईल आणि त्या समुदायाच्या समोर आपण सर्वानुमते निर्णय घेऊ की उमेदवार द्यायचे की पाडायचे. मी हटणार नाही, एक इंच देखील हटणार नाही. मला कुणी 6 ट्रका भरून पैसे जरी आणून दिले तरी एक इंच देखील मी हटणार नाही. मला कुठलं मंत्रिपद नको, मला कुणाचा पैसा नको, ना मला तुमचं राजकारण नको. मी केवळ माझ्या जातीसाठी लढणार असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी आवर्जून सांगितलं. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही छत्रपती संभाजीनगरची मराठवाडा दौऱ्याची सांगता सभा आज पार पडली आहे आणि या सभेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत महत्त्वाची ही विधानं देखील केलेली आहेत. आता आगामी काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण ही ठरवण्याची ताकद निश्चितच आता पुन्हा एकदा मराठा समाजाच्या हातात आहे आणि मराठा समाजाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या हातात आलेले आहे. पुढारी किंवा वरिष्ठ नेते कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करतात, आरक्षणावर काय तोडगा काढतात, ओबीसींचे आरक्षणावर काय तोडगा निघतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याच दरम्यान या निवडणुका देखील पार पडणार आहे. तर अशा पद्धतीनं ही आजची सांगता सभा पार पडली आहे. आगामी काळात मनोज जरांगे पाटील मराठवाड्याचा दौरा देखील आखणार आहेत आणि मुंबईला जाण्याचं देखील 20 तारखेच्या नंतर डिसिजन घेतलं जाणार आहे.
तर या संपूर्ण प्रवासात तुम्हाला काय वाटतंय, आता तुमच्या मनात काय गोष्टी सुरू आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद. तर मंडळी, हे होते Manoj Jarange पाटील. म्हणजे काही फोटोज तुम्ही पाहिले असतील यापूर्वीचे आणि नारायण कुचे यांचे काही महिन्यांपूर्वीचे पत्रकार परिषदेतले वाक्य देखील तुम्हाला आठवत असतील. मी मनोज जरांगे आणि तमाम मराठा समाजाची माफी मागतो अशा आशयाचे वाक्य मागच्या वेळेस नारायण कुचे यांच्याकडनं आल्याचं आपण पाहिलं होतं. आणि आता तशाच आशयाचे, त्याच धर्तीवरचे किंवा तशाच पद्धतीचे वाक्य पुन्हा एकदा नारायण कुचे यांच्याकडनं येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जो ऐकलेला ऑडिओ आहे किंवा तुम्ही जे वक्तव्य ऐकलेत ते मनोज जरांगे पाटील यांचे जे नारायण कुचे यांच्या विरोधात आहेत. नारायण कुचे हे बदनापूर अंबड या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत आणि या मतदारसंघामधनं ते 2 वेळा निवडून आले. आता तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळतं का, ते निवडून येतात का, की जसं रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघामधनं पराभव झाला त्याच पद्धतीचा पराभव हा नारायण कुचे यांना दिसतोय आणि तो पराभव मनोज जरांगे पाटील यांनी ओळखलाय. या सगळ्या घडामोडींवरचा मनोज जरांगे पाटील यांचा हा डायलॉग किंवा हे वाक्य आपल्याला स्मरणात राहतील, लक्षात राहतील. मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडली. या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये 5 वेळा निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे हे पराभूत झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे हे विजयी झाले. आता रावसाहेब दानवे यांचा पराभव जो झाला तो मराठा विरुद्ध ओबीसी असं जे जातीय ध्रुवीकरण झालं, सामाजिक ध्रुवीकरण झालं, या सामाजिक ध्रुवीकरणाचा फटका हा रावसाहेब दानवेंना बसला, त्यामुळे त्यांचा पराभव झाला. ओबीसींची मतं रावसाहेब दानवेंना मिळाली नाही. मराठा आणि मुस्लिम मतं एकत्र झाली, ती मतं महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळेंना मिळाली, कल्याण काळे विजयी झाले. एकंदरीत काय तर मराठा समाज, मुस्लिम समाज जालनाच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात एकत्र आला आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना घवघवीत असं यश मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकींमध्ये पाहायला मिळालं.
मराठवाड्याची जर गोष्ट केली तर केवळ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संदीपान भुमरे यांच्या स्वरूपाने एक उमेदवार महायुतीला निवडून आणता आला, बाकीचे उमेदवार त्यांचे पराभूत झाले. परंतु ज्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ पडतात मग त्यामध्ये भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण आणि बदनापूर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडे 10 वर्षापूर्वी ठोस किंवा महत्त्वाचा असा चेहरा भाजपकडे नव्हता. त्यावेळेस रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते आणि भाजपमध्ये त्यांचं चांगलं वजन होतं. मोदी लाट होती, मोदींच्या लाटेसमोर विरोधकांचा ठहराव बिलकुलच नव्हता. काँग्रेसला महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात एक सीट <laughs> जिंकता आली होती. विधानसभेमध्ये मोठी गच्छंती झालेली होती आणि तशा काळात रावसाहेब दानवे यांच्या पुढाकाराने म्हणा किंवा त्यांच्या मदतीने म्हणा नारायण कुचे यांना बदनापूर विधानसभा मतदारसंघाचं तिकीट मिळालं, ते विजयी झाले. दुसऱ्यांदा पुन्हा एकदा परिस्थिती तशीच झाली, पुन्हा ते विजयी झाले. पण आता परिस्थिती बदलते आहे. त्याचं कारणच असं आहे की आता रावसाहेब दानवे हेच पराभूत झाले आणि रावसाहेब दानवे यांच्या होमग्राऊंडमध्ये म्हणजेच भोकरदन या विधानसभा क्षेत्रात रावसाहेब दानवे यांना लीड कमी आहे. त्याचबरोबर बदनापूर आणि सगळ्याच जे 6ही विधानसभा मतदारसंघ आहेत त्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात रावसाहेब दानवेंना लीड कमी आहे. कल्याण काळे हे यांनी जास्तीची लीड घेतली आहे. मग आता बदनापूर विधानसभा मतदारसंघामधनं नारायण कुचे यांना पुन्हा एकदा भाजपने जर तिकीट दिलं तर त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत किंवा ते निवडून येऊ शकतात का, याविषयी विश्लेषकांचे किंवा पत्रकारांचे विविध मुद्दे हे चर्चेमध्ये घेतले जातात. आणि अशाच मुद्द्यांच्यामुळे आता Manoj Jarange पाटील यांच्या सोबत आपण गेलं पाहिजे, त्यांच्या सांगण्यामुळे किंवा मराठा समाजाच्या मतांमुळे, ओबीसी समाजाच्या मतांमुळे आपण निवडून येऊ शकतो हे खूप साऱ्या लोकांना माहिती झालेलं आहे. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बाब आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये घडली. असदुद्दीन ओवेसी जे MIMचे प्रमुख आहेत त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि त्यांनी मराठा आणि मुस्लिम अशी मोठ बांधण्याची तयारी केलेली आहे हे काही त्यांच्या वाक्यांवरनं लक्षात येतं. आपण मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहोत असं असदुद्दीन ओवैसी यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आगामी काळात मराठा आणि मुस्लिम हे एकत्र जर झाले, यांची जर का छुपी युती झाली, एकंदरीत या एकत्र ह्या विधानसभेच्या निवडणुका लढले तर निश्चितच या निवडणुकांचे परिणाम हे खूप धक्कादायक असू शकतात असं म्हणायला हरकत नाही. पण त्यात जे नारायण कुचे आहेत किंवा इतर जे काही मंडळी आहेत जे ज्यांच्या काही वक्तव्यांमुळे ते अडचणीत सापडलेत आणि अशा नेत्यांकडे आता मनोज जरांगे पाटील कुठल्या नजरेने बघतायत किंवा किती डॉमिनेटिव्ह पद्धतीनं बघतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मग अशा नेत्यांना आता पुन्हा एकदा आपण तुमच्यासोबतच आहोत, मराठा ओबीसी मतांची आपल्याला आवश्यकता आहे, आपल्याला ती मतं मिळाली पाहिजे, त्यासाठी आपण तुम्हाला भेटणार, आम्ही तुमच्याकडे येतो असं ते म्हणतात आणि तसा उल्लेख हा मनोज जरांगेंनी केला आहे. जरांगे पाटील म्हणतात की मी शिव्या जरी दिल्या तरी ते म्हणतात की नाही, मला तुम्हाला भेटायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी या मागच्या काळामध्ये, मागच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या आहेत आणि त्याचा पुनरुच्चार आज मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा केला. अशातच आता मराठवाड्याचं विधानसभेचं समीकरण कसं तयार होतं आहे, विधानसभेमध्ये काय काय गोष्टी घडत आहेत हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर या नारायण कुचे यांच्या अनुषंगाने हा मुद्दा या ठिकाणी आपण चर्चेला घेतला, हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.